श्रीगोंदा तालुक्यातील टाकळी लोणार येथील रहिवासी आणि बिग बॉस फेम छोटा पुढारी घनश्याम दरोडे याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून दरोडे यांचा मृत्यू झाल्याचे वृत्त प्रसारित करून श्रद्धांजली अर्पण करून त्यांची बदनामी केल्याच्या कारणावरून घनश्याम दरोडे श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी हजर झाले. त्यावेळेस त्यांनी सांगितले, सगळी गाणी वाजणारच चे ओमकार बल्लाळ आणि आर जे सोहम या दोनही यूट्यूब चॅनल विरोधात तक्रार केली आहे. येत्या दहा दिवसात त्यांनी माफी न मागितल्यास आत्मदहन करण्याचा इशारा घनश्याम दरोडे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिला आहे. बदनामीकारक वृत्त प्रसारित झाल्याने अनेक वाहिनींचे मिळणारे काम रद्द झाले असल्याने दरोडे यांचं फार नुकसान झालं आहे. छोटा पुढारी म्हणून ख्याती असणारे घनश्याम दरोडे यांना न्याय मिळणार का याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. आणि या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दत्ताजी जगताप यांनी.
नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे. तुम्हाला तर माहिती आहे, तुमच्या आशीर्वादानेच आजपर्यंत जे काही मी आहे ते तुमच्यामुळंच आहे. पण मित्रांनो, काय होतंय, समाजात वावरत असताना काही खोडकर प्रवृत्तीची लोकं, आमचे मुद्दाम विरोधक, ज्यांची मला नाव माहीत नाही, गाव माहीत नाही, ते माझ्या मागं का लागलेत, माझं मी त्यांचं एवढं वाईट केलं आहे ते माहीत नाही, पण ते माझं कायम वाईट करण्याचा प्रयत्न करत आहेत. एक जणाने तर मला जिवंतपणे मारलं. रात्री त्याला मी सहखुशीने म्हणलं, बाबा मी एक शेतकऱ्याचाच पुत्र आहे, तो बी शेतकऱ्याचाच पुत्र आहे, माझ्या चाहते लोकांची माफी मागून टाक, मा कर माफ. तर तो म्हणतोय तुझे चाहते वर्ग तुझ्या माझ्यापेक्षा लय मोठे नाही, त्यामुळे मी त्यांची माफी मागणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की कायम ट्रोलिंग करणं, माझा बड्डे असेल काही असेल, मी जे काम करतो त्या कामावरती यांनी कायम वाईट कमेंट करणं, ह्या कमेंटला त्यांना मी कंटाळलेलो आहे, माझ्यावरती बोलणं. बरं मला तर बोला, तुम्ही माझ्याशी नडायचं आहे विचारांनी नडा, पण माझ्या शरीरावरती तुम्ही बोलताय आणि विशेष म्हणजे माझ्या आईवडिलांना घेऊन सुद्धा तुम्ही बोलताय, म्हणजे जन्माला येऊन काही चूक केली का असं वाटतंय. तर मी आजता श्रीगोंदा पोलीस स्टेशनला साहेबांना कंप्लेंट दिलेली आहे आणि इथं सांगितलेलं आहे, जर दहा दिवसात जर रिझल्ट नाही लागला, त्या पोरांचं जर अकाउंट हँग वगैरे नाही झालं आणि माझी जर योग्य नुकसान भरपाई नाही दिली, तर मी दहा दिवसात, येत्या दहा दिवसात मी आत्महत्या करणार आहे. कारण मी माझ्या ह्याला कंटाळलेलो आहे. म्हणजे आता माझ्यावर कमेंट करणे आणि माझ्यावर बोलणे इतकं मला आता राहिलेलं नाही. कारण माझ्या घरचे सुद्धा माझी कमेंट वाचतायत ना, अरे बाबा तू एवढं काही गुन्हेगार आहे का, तुला का बोलतायत लोक, काही बोलतायत, आमच्या बहिणींना बोलतायत. त्यामुळे जर ह्या लोकांचा सोक्षमोक्ष नाही लागला तर पोलीस स्टेशनला मी आजच सांगतोय, दहा दिवसात आत्महत्या दहन करेन म्हणजे करेन.